नमस्कार, मी प्रफुल्लचंद्र सोनू बाईत, संगमेश्वर तालुक्यातील निवे पंचायत समिती गणामधून महायुतीतर्फे अजितदादा पवार गटाकडून निवडणूक लढवित आहे. मी पदवीधर शिक्षण पूर्ण केल्यानंतर राजकारण, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये गेली 20 वर्ष काम करत आहे. गेली 2 टर्म मी स्वतः उपसरपंच, एक वेळेला सरपंच, त्याच्यानंतर माझी मिसेस पंचायत समिती सदस्य म्हणून या गणामधून निवडून आलेले आहे. हे करत असताना माझ्याकडे कोणत्याही प्रकारचं राजकीय पद नसतानासुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून माझ्या स्वतःच्या गावामध्ये असेल, या पंचक्रोशी निवे पंचायत समिती गणामध्ये अनेक विकास कामं मोठ्या प्रमाणात आणण्यात यशस्वी झालेलो आहे. प्रामुख्याने उल्लेख करायचा झाला तर माझ्या गावातील मुख्यमंत्री सडक योजनेचा मुख्य रस्ता असेल, आमच्या गावातील मुख्य रस्ता ते बारडी रस्ता असेल, वांगणे गावातील मुख्य रस्ता असेल, कर्ली देवघरचा मुख्य रस्ता असेल, ग्रामपंचायत इमारत असेल, तुळसणी गावची ग्रामपंचायत इमारत असेल, अशी अनेक विकास कामं कोट्यावधीचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण आणण्यात यशस्वी झालो आहे. त्याच्यामध्ये निश्चित स्वरूपात या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत यांचंही सहकार्य मोठ्या प्रमाणात लाभलेलं आहे. त्याचप्रमाणे मला निश्चित स्वरूपात खात्री आहे, महायुतीचा उमेदवार म्हणून भाजप असेल, शिवसेना असेल, आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, ह्या सर्वांच्या सहकार्याच्या जोरावर मी निश्चित स्वरूपात मोठा मताधिक्यानं निवडून येईन याची मला पूर्णपणे खात्री आहे. याच्यामध्ये आमचे महायुतीचे मोठे नेते असतील, त्यांचाही आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, त्यामुळे मला कोणत्या प्रकारची चिंता नाही. म्हणून मी पुन्हा एकदा मला विश्वास नाही तर खात्री आहे की निश्चित स्वरूपात मी चांगल्या मताधिक्याने निवडून येईन. पंचायत समितीची मुदत संपून जवळजवळ 3 वर्ष पूर्ण झाली, तरी कोणत्याही प्रकारचा इथं स्थानिक लोकप्रतिनिधी नसतानासुद्धा कुठेतरी विकासाला गती मिळत नव्हती. परंतु आमदार साहेबांच्या माध्यमातून या भागामध्ये मोठ्या प्रमाणात निधी देण्याचं काम आमदार शेखरजी निकम साहेब यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आमदार साहेबांच्या सहकार्यामुळे आणि त्यांनी दिलेल्या निधीमुळे निश्चित स्वरूपात माझा विजय चांगल्या मताधिक्याने होईल याची मला खात्री आहे. धन्यवाद.